नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी आज शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी चोपन्न अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दोन व नगरसेवक पदासाठी बावन्न अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी यांचा व सावंत गटाच्या मोहिनी सावंत यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. आज दाखल झालेल्या अर्जांमध्ये बागल गट असेल, जगताप गट व सावंत गटाचे हे अर्ज दाखल झालेले आहेत. याशिवाय इतरही अर्ज दाखल झालेले आहेत. जगताप गटाचे जे अर्ज दाखल झालेले आहेत ते शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत असं सांगितलं जात आहे. तर बागल गटाकडून जे अर्ज दाखल झालेले आहेत ते मात्र अजून उमेदवारी निश्चित नसल्याने अजूनही ते त्या अर्जांना एबी फॉर्म दिले जाणार का किंवा भाजपकडून अर्ज राहतील हे मात्र पाहावं लागणार आहे. मात्र आज जे दाखल झालेले अर्ज आहेत ते चोपन्न अर्ज दाखल झालेले आहेत. हे नेमकं अर्ज कोणाकोणाचे आहेत ते आपण आता पाहणार आहोत. याशिवाय काही उमेदवारांनी दोन दोन अर्ज दाखल केलेले आहेत. आपण नगराध्यक्ष पदासाठी नेमके कोणाचे अर्ज आलेले आहेत व नगरसेवक पदासाठी कोणाचे अर्ज आलेले आहेत त्यांची नावं मी आता सांगतोय. सावंत गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या मोहिनी सावंत यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल झालेला आहे. याशिवाय जगताप गट आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांच्या शिवसेनेच्या वतीने माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. महानंदा जगताप यांचा हा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. याशिवाय नगरसेवक पदासाठी जे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत त्यामध्ये जयदीप शिंदे, इंदू कांबळे, मुकुंद राजूपाध्ये, पल्लवी अंधारे, राजू वाघमारे, रणजित कांबळे, गोपाल वाघमारे, सुनील धाकतोडे, चंद्रकांत राखोंडे, ओंकार ढाळे, अभय महाजन, संजय सावंत, सचिन घोलप, लता घोलप, विजयकुमार घोलप, ज्योती घोलप, विक्रमसिंग परदेशी, सुरेखा जगताप, पुष्पा शिंदे, रवींद्र जाधव, ओंकार चांदगुडे, अमोल फंड, अतुल फंड, जबीन मुलानी, ज्योती कांबळे, संदीप कांबळे, ज्योतिराम डहाणे, सुजाता डहाणे, किरण बोकन, संतोष सापते, प्रियंका गायकवाड, शौकत नालबंद, वनिता कांबळे, सुषमा कांबळे, सविता कांबळे, स्वाती माने, संग्राम माने, साधना मंडलिक, अजबोन अजमून शेख व विजया जानराव यांचे हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे व माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे देखील उपस्थित होते. याशिवाय सावंत गटाचे माजी नगरसेवक संजय सावंत यांच्यासह सावंत, बागल व इतर जे प्रमुख गट आहेत त्यांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन दिवस आहेत. रविवार देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी देण्यात आलेला आहे. ऑफलाईन देखील उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश पारगे व निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन तपसे यांनी हे उमेदवारी यांच्याकडे हे उमेदवारी अर्ज देण्यात आलेले आहेत. याशिवाय कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली येथे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. याशिवाय करमाळा तालुक्यात आज ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याचा देखील मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. याशिवाय इतर जर काही घडामोडी तुम्हाला पाहिजे असतील तर KaySangtaa वेबसाईटवर देखील बातम्या उपलब्ध आहेत. याशिवाय शिवसेनेची आज जे काही राजीनामे दिलेले आहेत पदाधिकाऱ्यांनी, हे देखील आपण स्वतंत्र यावरती व्हिडिओ तयार होतो आहे, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. धन्यवाद.